लगेच तुमचं कुठं नंबर आहे ते लगेच तुम्हाला कळून जाईल.
मी यायला लागले ना, इकडेच जायला लागले.
तुमचा नंबर आलाय, कुठं तुमचं बूथ आहे, कुठं तुम्ही मतदान करायचं, हे सगळं तुमच्या कुटुंबाची यादी आलेली आहे. आता तुम्ही मतदान ह्या तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवल्यानंतर तुम्हाला कोणत्याही बूथवर थांबायची गरज नाही, काय नाही. तुम्ही हे नंबर घेऊन डायरेक्ट तुम्ही बूथवर जाऊन तुम्ही मतदान करू शकता.
स्लिप वगैरे घेण्याची काहीच गरज नाही.
स्लिप वगैरे काय घेण्याची गरज नाही. असं प्रत्येक घरोघरी आम्ही असे देत द्यायला लागलोय. का तर आता आम्ही रिटायर झालेलो आहे. पुढे पुढच्या 5 वर्षानंतर ही दोन्ही उमेदवार तुमची सेवा करण्यासाठी, वार्डाचा विकास करण्यासाठी, तुमची सेवा करण्यासाठी आम्ही तुमच्यापाशी पोहोचवणार.
Thank you.
यांच्याकडून त्यांच्या या उमेदवारी मागचं विजन आणि त्यांच्या विकासाचं विजन काय आहे हे आपण जाणून घेऊया. ताई नमस्ते, आपण बोला, आपलं नाव?
माझं नाव स्टेला सुधाकर गायकवाड. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून उमेदवारी दिलेली आहे. मी माझ्या गावामध्ये मी राहते बेथेलनगरमध्ये. ह्या बेथेलनगरमध्ये जेवढे उमेदवार निवडून गेले ते परत कधी आलेच नाहीत. त्यामुळं मी एक निर्णय घेतला की आपल्या गावाचा किंवा प्रभाग क्रमांक 19चा जर विकास करायचा असेल तर आपल्याला उभं राहिलं पाहिजे.
या ठिकाणी आपण पाहतोय की बेथलनगरचा विकास हा कित्येक वर्षे झालेलाच नाही आहे. या लोकांच्या पर्यंत उमेदवार पोहोचत नाहीत, नगरसेवक पोहोचत नाहीत, तर आपल्याच लोकांसाठी आपणच काहीतरी विकासाचं काम करावं हे ध्येय घेऊन स्टेला या ठिकाणी निवडणुकीसाठी उभारलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे भाऊ राजू गायकवाड हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्याकडून सुद्धा आपण तरुणाई ही जी नशेच्या आहारी गेलेली आहे, त्याचबरोबर इथली अशिक्षितता, तर या सगळ्यांवर मात करण्यासाठी त्यांनी काय ठरवलेलं आहे आणि त्यांचं विजन काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. सर, राजू सर नमस्ते, आपण सांगा आपलं या प्रभागातलं विजन काय आहे?
माझं आत्ता या ज्या महिला आहेत त्या घरकाम वगैरे करतात. खरं माझा उद्देश काय आहे इथं हे करणं, गारमेंट उघडणं, गारमेंट उघडून तिथं महिलांना रोजगार मिळवून देणं, हे माझं उद्देश आहे पहिला. म्हणजे माझा उद्देश काय उद्देश आहे, माझ्या महिला दुसरीकडे घरकाम न करता स्वतःच्या पायावर उभा राहणं, हे माझा उद्देश आहे. त्याच्यानंतरनं पिढी जी येणार आहे शिक्षणात हुशार होतील, शिक्षणात पुढे जातील, महिलांपासून सुरुवात आहे माझी.
या ठिकाणी राजू गायकवाड या उमेदवारांचं मत आहे की जर महिला शिक्षित झाली आणि महिला स्वयंरोजगारीत झाली किंवा स्वतःच्या पायावर उभारली तर ती पुढची पिढी देखील सक्षम करते. तर याच विकासाचं ध्येय घेऊन राजू गायकवाड देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्या या भावी वाटचालीस आपल्या न्यूज टीम कडून खूप खूप शुभेच्छा.